नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक महिलेला उपयोगात येतील अशा केस गळतीवर उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. प्रत्येकालाच लांब सडक काळेभोर व सिल्की व शायनी केस आवडतात. तर हे लांब सडक काळेभोर व सिल्की शायनी केस होण्यासाठी आपण केसांची काळजी पण तितकीच महत्त्वाची घेणं गरजेचं आहे. तर हे केसांची काळजी घेण्यासाठी व केस गळती होऊ नये यासाठी उपयुक्त टीप, अत्यंत उपयुक्त टीप नंबर 1, जर तुमचे पण केस जास्त प्रमाणात गळत असतील तर घरगुती सोपा उपाय तुम्हाला करता येईल. तर आपल्या घराच्या बागेतील कुंडीमधील कोरफड घ्यायची आहे व प्रथम या कोरफडीचा सर्व गर काढून मिक्सरच्या जारमध्ये भरून मिक्सरला छान असा फिरवून घ्या व त्याची छान अशी पेस्ट बनवून घ्या व त्या पेस्टमध्ये एक अंड फोडून त्यामध्ये घाला आणि थोडीशी त्यामध्ये आवळा पावडर घालून छान असं सर्व मिश्रण एकत्र मिक्स करा व आठवड्यातून 1 ते 2 वेळा हा कोरफडीचा गर केसांना लावा व 30 मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवा. यामुळे केस मजबूत होतील व केस गळतीही थांबेल. तसेच केसांना खूप जास्त छान अशी शाईन पण येईल. केस गळती थांबवण्यासाठी ही टिप्स फॉलो करा व टीप आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, प्रत्येक मैत्रिणीपर्यंत पोहोचवा व व्हिडिओला व या चॅनलला लाईक शेअर नक्की करा. अत्यंत महत्त्वाची व अत्यंत खास उपयुक्त टीप नंबर 2, सलोनसारखी हेअर स्पा घरच्या घरी करण्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊन त्यात 1 कप पाणी त्यामध्ये घालावे व हे मिक्स करून गॅसवर ठेवा आणि 1 चमचा जवस टाकून शिजू द्या व नंतर हे शिजल्यावर ते गाळून घ्या. आता ही क्रीम स्टोअर करून तुम्ही देखील ठेवू शकता. जेव्हा हे केसांना लावायचे असेल, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे केलेलं मिश्रण केसांना लावणार असाल त्यावेळेस त्या क्रीममध्ये अर्धा लिंबू व 2 चमचे दही टाकून मिक्स करा आणि केसांच्या मुळाशी छान असं लावा. 1 तास असेच राहू द्या. यामुळे तुमचे केस मुलायम आणि चमकदार होतात. तर तुमचे पण केस मुलायम, चमकदार व मजबूत होण्यासाठी तुम्ही घरच्या घरी हेअर स्पा नक्की करा. टीप नंबर 3, केसांना तिळाचे तेल लावल्याने तुमचे केस कधीही गळणार नाहीत आणि असं केल्याने काही दिवसातच तुमचे केस खूप असे जास्त प्रमाणात वाढू लागतील. यामुळे केसांना तिळाचे तेल अवश्य लावावे.
अत्यंत उपयुक्त व अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 4, केसांना फाटे फुटत असतील किंवा केस जास्त प्रमाणात रफ दिसत असतील तर त्यासाठी एक अंड फोडून त्याचा पिवळा भाग बाजूला काढून घ्या व नंतर त्या राहिलेल्या सफेद भागामध्ये 2 चमचे कोरफडीचा गर घालून केसांना लावा. 15 मिनिटे तसेच राहू द्या. यामुळे केस जास्त प्रमाणात चमकदार आणि मजबूत होतील. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 5, आठवड्यातून 2 वेळा केस धुवावेत व केस धुवायच्या आधी एक दिवस अगोदरच झोपण्याआधी रात्री केसांना भरपूर प्रमाणात तेल लावून मालिश करावी. तेल लावल्यामुळे केसांची मुळे मजबूत होतात. तर तुम्ही पण केस धुण्याच्या अगोदर ही टीप किंवा ट्रिक्स नक्की फॉलो करा. अत्यंत खास टीप नंबर 6, केसामध्ये कोंडा झाला असेल तर दह्यामध्ये आवळा पावडर, काळी मिरी कुटून त्यामध्ये घालावी व केसांना हे मिश्रण लावावे. यामुळे केसातील कोंडा व खाज होत असेल तर ती निघून जाते. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर एक लाईक पटापट नक्की करा. टीप नंबर 7, केसांसाठी मेहंदी ही महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी केसांना नैसर्गिक चमक देते, तसेच केसांची प्रत सुधारण्यात मदत करते व नैसर्गिक डाय म्हणून पण आपण मेहंदीचा वापर करता येतो किंवा वापरता येते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 8, केसांच्या चांगल्या वाढीसाठी कोणतेही केमिकल्स शॅम्पू वापरू नयेत. यामुळे केस डॅमेज होऊ लागतात व यामुळे केस जास्त प्रमाणात गळतात. अतिशय खास व उपयुक्त टीप नंबर 9, मेहंदी लावल्यानंतर केस फक्त पाण्याने धुवावेत व नंतर कोरडे करून त्यामध्ये खोबरेल तेल लावून मालिश करावी किंवा खोबरेल तेल लावावे व दुसऱ्या दिवशी केस धुताना शॅम्पूने केस धुवावे. यामुळे केसांना मेहंदीचा कलर खूप छान प्रमाणात असा येतो. त्यामुळे केसांची तेल लावल्यामुळे मुळे देखील मजबूत होतात आणि केस गळण्याची समस्या दूर होते. तर तुमचे पण केस जास्त गळत असतील तर ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 10, केसांना गरम पाण्याने धुतल्यामुळे केस कमजोर होतात. यामुळे केसांना कधीही गरम पाण्याने म्हणजे जास्त कडक पाण्याने धुवू नये. तर नेहमी केस धुण्यासाठी तुम्ही कोमट पाण्याचाच वापर करू शकता. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी टीप नंबर 11, केसांच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याची चटणी 1 चमचा खाल्ली पाहिजे किंवा काळे तीळ चावून खाल्ले पाहिजे. त्यामुळे केस दाट होतात, तसेच अकाली पांढरे केस होणे देखील थांबते. तर तुमचे पण केसासंबंधी काही समस्या असतील तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता.
टीप नंबर 12, केसांना तेल मालिश केल्यानंतर लगेच कोमट पाण्यात टॉवेल बुडवून तो पिळून घ्या आणि डोक्याला बांधा. यामुळे तुमचे केस मजबूत होतील. तर तुमचे पण केस गळू नयेत किंवा केस गळती थांबावी यासाठी ही टीप ट्राय करा. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 13, केसांना मेहंदी लावताना अंड वापरा. यामुळे केस सिल्की व चमकदार होतात व केसांना शायनिंग देखील छान येते. टीप नंबर 14, जास्त वेळा चेहरा साबणाने धुतल्यामुळे त्वचेचा जो नैसर्गिक ओलावा असतो तो जास्त वेळा धुतल्यामुळे नाहीसा होतो. यासाठी तुम्ही फेस वॉशचा साबणाऐवजी वापर करू शकता. टीप नंबर 15, केसांना कॅरेटीन ट्रीटमेंट करण्यासाठी 4 चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्या व त्यात नारळाचे दूध घालून रात्रभर भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तांदूळ काढून पाणी टाकून शिजवून घ्या. शिजल्यानंतर थंड करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्या व त्यात उरलेले नारळाचे दूध आणि 1 चमचा बटर घालून मिक्सरला एकदा हे मिश्रण फिरवून घ्या व हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर क्रीमप्रमाणे छान असं दिसेल किंवा तयार होईल. तर आता ही क्रीम केसावर लावून 20 ते 25 मिनिटे ठेवा व केसांना स्ट्रेट ठेवायचं आहे. म्हणजेच हे मिश्रण लावल्यानंतर केस स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि नंतर केस धुवून घ्या. यामुळे केस सिल्की स्ट्रेट होतील आणि केसांना शाईनसुद्धा छान अशी येते. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त अशी ही केस गळतीवरील टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 16, मेहंदी रंग येईपर्यंतच लावावी. मेहंदी जास्त वेळ लावू नये, कारण मेहंदी जर जास्त वेळ केसामध्ये राहिली तर ती केसामधील ओलावा शोषून घेते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.